सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो, आता मी कामावून आलो आणि माझ्या सगुनीचं काय चाललंय काय नको अंधारात. मित्रांनो, माझी सगुना ना लय कामाला लागली सगुनी ग.
काय पाणी दे आलंच पप्पा.
कसं आहे मित्रांनो, माझ्या सगुनीला ना किती सांगितलं ना तरी माझी सगुण ऐकत नाही. काय सांगू मित्रांनो माझ्या सगुनीचं, कसं कसं सांगू तुम्हाला. हो का, इथं चहाला दूध आणले माझ्या सगुनीने अंधारात.
कसंच नका सांगू. <laughs> तुम्हाला लाईट पण लावा वाटेना.
इथं
तुम्ही जास्त जास्त दहीन दाखवताय, जणू का लईच फार लईच गरिबी आली या असं.
हा लाईटीचा विषय, आता मोबाईलला लाईट आहे की र. हा अगं सगुने असं नका ग करू माझ्या सगुने.
बस शांत. तसले सगुनी बिगुनी तर काय म्हणू नका मला.
अगं सगुनी ग तू माझी गुणाची सगुनी. मित्रांनो काय सांगू, माझ्या सगुनीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. चक्क मी 3 दिवस झालं गॅस नाही भरून आणला तर माझी सगुनी मला मनानं सुद्धा का गॅस भरून आणा ना, का माझ्यावर रागवा ना माझी सगुनी.
पैसे नाहीत ना तुमच्याकडे, काय करायचं?
आ पण असू द्या, हाय माझ्या सगुनीचा माझ्यावर जीव, काय करणार मी तरी. होय चिव, सगुनी कुणाची ना का आपली?
का ग?
पोटात दुखतंय हो तिच्या.
का म्हणून
दोन गुलाबजाम खाल्यात पण तिला भूक लागली आणि तिच्या पोटात दुखतंय.
पोट का दुखते? भूक लागली म्हणून? मग चपाती आहे, भाजी आहे जेवायला.
कुठं
शपथ
कुठं आहे?
बांध की आपल्या चपाती त्याच्यात.
बरं आईस्क्रीम खाते का मग, राहीन का पोटात दुखायचं?
नाही, त्यांनी तर लई दुखत.
नाही राहणार. अरे
मग चपाती आणि भाजी खा, चल उठ मग आण जा.
बरं आण चपाती आणि भाजी, आपण दोघं जण खाऊ. पप्पाला भूक लागली, चहा नका करू आता, मग थांब थोडं मी जेवण करतो आणि मग चहा कर. रासू नये मित्रांनो, माझ्या सगुनीला इथं गुलाबजाम आणलं, त्याच्यानंतर आईस्क्रीम आणली, आईस्क्रीम आणले.
<laughs> गुलाबजाम मी खातच नाही, वजन वाढतं ना माझं म्हणून मी खात.
हां बर, अश्विनी फक्त ते आईस्क्रीम कांदीच्या वरचं वरचं खाते मलई, आणि ती कांदी तशी ठेवते, म्हणजे आईस्क्रीम खाते हो मित्रांनो. तिला अजिबात ती कांदी बिंडी काय आवडत नाही, अजिबात नाही. तशी लय व गुणाची आहे.
बस
असू द्या हो, करा हो माझ्या सगुनीला लाईक करा. माझ्या गुणाचं ओ बा, माझं स्वीट गर्ल. थांब पिल्या, दोघं जण मिळून खाऊ. बरं कर चालू तवर. तर काय नाही हो, अख्खा बंगला का करायला आणला सगुनीने माझ्या.
नाही होत बंगला काळा. हो द्या, कुठं कलर केला तुम्ही नाही तरी.
बरं ठीक आहे, चल तुझ्या मनाने.
नाही आता तुमच्याच मनाने वागायचं, जसं होईल तसं होईल, तुम्हाला काय म्हणायचंच नाही अजिबात सुद्धा.
म्हणजे मला काय म्हणायचंच नाही का?
नाही नाही, तुम्हाला सकाळपासून फोन तरी केला का?
नग रागू ग, होईल सगळं. अगं सगुने सगळं होईल तुझ्या मनासारखं.
<laughs> बोलू नका मला तसं काय पण, <laughs> माझ्या डोक्यात जाऊ नका.
अगं सगळं तुझ्या मना.
ग बसा ग बसा हो.
अगं सगुने नाही मनासारखं तुझ्या केलं तर तिथनं मोहर हं? बोल आणखी काय करू तुझ्यासाठी? हा.
नाही, हे करता हेच लय झालं बास.
बास ना? बरं ठीक आहे.
मन भरलं माझं, पोट भरलं बास.
पोट भरलं ना तुझं?
लय झालं लय.
बरं, उद्या गॅस भरून आणतो.
असं हित आलंय माझ्या आता.
बरं बरं, उद्या गॅस भरून आणतो. आजचा दिवस कसा तरी उजळून दे ग. हं?
गॅस कशी काय?
काय गॅस पैसे नग ग, रागवत जाऊ माझ्यावर. तुझा नवरा लय गरीब आहे. हा, अख्ख्या ह्या महाराष्ट्रात नाही गावायचा माझ्या एवढा नवरा तुला गरीब. हुडकून पण नाही गावायचं. हां.
जा तोंड बघा एकदा आरशात.
बरं ठीक आहे, मी आरशात तोंड बघीन. तर असू दे मित्रांनो, एकदाच कामावून आलो, उशीर झाला आणि म्हणलं एकदा सगुनीबरोबर व्हिडिओ काढला म्हणजे दिवस चांगला जाईन. आणि करा माझ्या सगुनीला एक लाईक करा, कमेंट करा आणि बाय.
हसा येते.